कोलंबोत झालेल्या educon टू थाउजंड टेनच्या चर्चासत्राला उपस्थित सगळ्याच कुलगुरूंनी दाद दिली आहे. अशी चर्चासत्र क्वचितच अनुभवास येतात, अशी प्रतिक्रिया मान्यवरांनी देखील दिली. याशिवाय उद्योग आणि शिक्षण क्षेत्रातली दरी संपवण्यासाठी आपल्याला काम करायला हवं, असंही मत कुलगुरूंनी व्यक्त केलं.
यावर्षीपासून त्यांनी म्हटलं की आपण एक रेझोल्युशन्स पास करू आणि त्याप्रमाणे यावर्षी मला तीन रेझोल्युशन आपण पास केलेले आहेत. educon जरी मॅन्डेटरी बॉडी नसली तरी देखील इतके कुलगुरू एकत्र येऊन काहीतरी रेझोल्युशन करतायत आणि त्यावर चर्चा केलेली आहे त्यांनी दोन तीन दिवस. हे शासनाला सुद्धा हे रेझोल्युशन महत्व उपयोगी पडणार आहेत, कारण इतक्या लोकांनी डोकं लावून जर काहीतरी ठरवलंय तर त्यामध्ये काहीतरी चांगलं असावं आणि त्यामध्ये विद्यापीठाची दर्जा उंच उंच व्हावा ही एक धारणा आहे. तर मला वाटतं overall the whole conference was very good. I really liked it.
त्यांचे प्रतिनिधी अशी सर्व मंडळी या कोलंबोला आली होती आणि तीन दिवस खरं म्हणजे हा परिसंवाद अत्यंत उत्कृष्टरित्या पार पाडला गेला. त्याचं श्रेय मला वाटतं की संपूर्णतः ते सकाळ मीडियाचे संस्थापक संचालक श्री प्रताप pratap pawar, नंतर महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे दीपक शिकारपूर, सकाळचे कार्यकारी संपादक माधव गोखले आणि इत्यादी अनेक मंडळींना देणं आवश्यक आहे.
सकाळच्या माध्यम समूहाच्या या उपक्रमाला सगळ्या स्तरातून प्रतिसाद मिळतोय. सकाळनं घेतलेल्या या कृतिशील पुढाकाराचं देशभरातून परिषदेसाठी उपस्थित कुलगुरूंनी कौतुक करून मनपूर्वक धन्यवाद दिले. educon ही एक शैक्षणिक चळवळ आहे, ती या क्षेत्रातल्या विचारवंतांचे व्यासपीठ बनावे अशी मागणी कोलंबोच्या चर्चासत्रात करण्यात आली आहे.
सकाळसारख्या वृत्तपत्राला, अशा संस्थेला असं काहीतरी करण्याची गरज का भासली? कारण शिक्षण आणि उद्योग त्या त्या व्यासपीठावरही चर्चा करत असतील, पण एका वृत्तपत्राने या दोन क्षेत्रांना एकाच व्यासपीठावर आणणं याची गरज काय भासली आणि त्याचा उपयोग कसा होत गेला?
हा, त्याचं कारण आपण आपण नेहमी टीका करतो आणि प्रश्न असा हा शिक्षणासाठी फक्त पुण्यामध्ये किंवा बारामती पुरता किंवा मुंबई पुरता नाही, हा सर्व देशाचा आपला आहे. त्यामुळं आपण जेव्हा निगवेकर किंवा डॉक्टर चांदे किंवा डोणगावकर ह्या लोकांशी आपण देशपातळीवर बोललो, सुदैवाने ते लोक मुख्य होते, तेव्हा त्यांना हेच वाटलं की फक्त आमच्याशी बोलू नका, हे देशपातळीवर बोलणं तुमचा कॉन्सेप्ट चांगला आहे, आपण सर्वांशीच बोलूया. आणि त्यामुळं जो काही आपण करतो आहोत हा हा एका क्षेत्रापुरता, एका मर्यादित क्षेत्राफळापुरता नाहीये, तर सर्व देशासाठी त्याचा उपयोग होतो आणि ते सगळ्या देशाला लागू आहे. आणि त्यामुळंच त्याचं स्वागतही इतर विद्यापीठांनी फार चांगलं केलं की त्यांना आश्चर्य वाटलं आणि कौतुक वाटलं की एक महाराष्ट्रातलं वर्तमानपत्र हे करतं आहे म्हणून. त्याचबरोबर त्याची त्यांना उपयुक्तता पटली आणि ज्यामुळं आज प्रचंड एकोपा या educon नी या विद्यापीठाच्या कुलगुरूमध्ये आणलेला आहे आणि त्यांचा निश्चित आग्रह असा आहे की हे चालू राहिलंच पाहिजे म्हणून. त्यांची स्वतःची व्यासपीठ आहेत, तरी सुद्धा educon हा एक विचारवंतांचा व्यासपीठ अशा अर्थी ते आपल्याकडे बघता आहेत आणि त्याच्याबद्दल त्यांचं पूर्ण सहकार्य आहे हे या निमित्तानं मी सांगू शकतो.
वेगवेगळी मॉडेल्स या निमित्तानं निर्माण होत आहेत, वेगवेगळी विद्यापीठांमध्ये चर्चा करतातच, पण चर्चेबरोबरच चर्चा करून थांबत नाही, तर करार होतात आणि प्रत्यक्ष कामही सुरू होतं.
हो,
तर प्रयोगांची देवाणघेवाण आणि संवाद जो सातत्याने निर्माण व्हायला हवा विद्यापीठ किंवा शिक्षण क्षेत्र आणि उद्योग, हा वाढता संवाद जो आहे तो कशा पद्धतीने आता तुम्हाला दिसतोय आणि त्याचा उपयोग पुढे कसा होणार आहे?
आपण काय करतो, प्रत्येक विद्यापीठाला आपली बाजू मांडायचा प्रयत्न आपण म्हणजे त्याला जागा देतो म्हणूया असं, की त्यांना काय अडचणी आहेत आणि त्यांनी काय यशस्वीपणे केलेलं आहे. याच्यामुळे प्रत्येक इतर देशातल्या इतर विद्यापीठांना त्यांचं चांगलं काय आणि त्यांच्या अडचणी काय कळत आहे. अडचणी ज्या कॉमन आहेत सर्वसामान्य त्याच्यावर त्या देशाच्या पातळीवरती आपण जाऊन बोलू शकतो किंवा हे विद्यापीठांच्या अडचणी तुम्ही सोडवा म्हणून. ज्या गोष्टी चांगल्या आहेत, अंगीकारणं शक्य आहे, त्याचा इतरांना उपयोग होतो आणि त्यांना असं वाटतं की इथे हे यशस्वी मॉडेल आहे तर ते माझ्याकडे सुद्धा करता येईल. हा दोघांमधला फार मोठा मानसिक बदल ज्याला मी म्हणेन. आणि काहीतरी चांगलं केलं पाहिजे, आपण सुधारलं सुधारलं पाहिजे, आंतरराष्ट्रीय पातळीवर आपण जायला पाहिजे, आंतरराष्ट्रीय विद्या विद्यापीठाच्या तुलनेमध्ये आमच्या विद्यापीठ व्हायला पाहिजेत. हा हा एक आत्मविश्वास आणि मानसिक बदल मला या सगळ्या विद्यापीठाच्या कुलगुरूमध्ये निश्चितपणे जाणवतो आणि मला असं वाटतं ही अत्यंत समाधानकारक गोष्ट आहे.
आत्मविश्वासाचा उल्लेख तुम्ही आता केला, त्याला जोडूनच मला एक प्रश्न विचारतो की नुसतं उद्योग क्षेत्राला काय गरज आहे? मनुष्यबळ त्यांना लागतं, ते शिक्षण क्षेत्रातून निर्माण होतं, पण केवळ उद्योगाची गरज नाही. एक कुलगुरू आले याचा अर्थ तिथल्या लाखभर विद्यार्थ्यांचा फायदा होतो आणि असे पन्नास कुलगुरू येत असतील तर लाखो विद्यार्थ्यांचा फायदा होत असतो.
हो, बिलकुल.
तर चेन ऑफ रिसोर्सेस असं निर्माण होण्याच्या दृष्टीने कुठल्या कुठल्या क्षेत्रात या सगळ्या चर्चेचा आणि थिंक टँकचा उपयोग होऊ शकतो असं वाटतं?
ह्याला कुठेही मर्यादा नाहीये. म्हणजे मग ते ॲग्रिकल्चर असू देत, मेडिकल असू देत, अगदी कायदेसारखे लॉ असू देत, तुमचं शास्त्र असू देत किंवा इंजिनिअरिंग असू देत, या सगळ्या बाबतीमध्ये सातत्याने बदल होत आहेत. एक तुम्हाला छोटंसं उदाहरण असं सांगू सांगू इच्छितो की पुण्यामध्ये आठ नऊ मोठे गाड्या तयार करण्याचे कारखाने आलेले आहेत. पुण्यामध्ये सॉफ्टवेअर हा फार मोठ्या प्रमाणात इथं आहे. आता असं ध्यानात आलेलं आहे की मी त्या विषयातला असल्यामुळे मी सांगू शकतो की काही लाख कोटी रुपयांचे कॉम्पोनंट्स हे ज्या मोटर गार्डन करता किंवा दोन व्हीलर्स करता, टू व्हीलर्स करता लागणार आहेत, ते सगळे ॲल्युमिनियममध्ये आहेत. पूर्वी सगळे ते बिडाचे कास्ट्यांचे असं असायचे. तो विषयच मेटलर्जी डिपार्टमेंटमध्ये नाही आहे.
आता जेव्हा माझा तिथे सहभाग सुरू झाला तर मी त्यांना सांगितलं की ही ज्या विद्यार्थ्यांना ज्या विषयात काम करतो तो विषय तुम्ही शिकवत नाही आहे आणि हा तर प्रचंड विषय लाखो कोटी रुपयांचा आहे, जो पुण्यामध्ये आहे. तर ते त्यांना पटकन पटलं ते की नाही नाही हा आपण बदल केला पाहिजे. हा ही जी मानसिकता आहे ही तिथे दिसते. आणि मग त्याच्यासाठी माझ्याच कंपनीतले एक तज्ज्ञ ते जाऊन शिकवतात आणि ते फुकट शिकवतात. तर असे लोक आम्ही देऊ इच्छितो, इंडस्ट्री देऊ इच्छिते, इंडस्ट्री मार्गदर्शन करू इच्छिते. आणि त्याचा अल्टिमेटली शेवटी उपयोग कोणासाठी आहे? तर विद्यार्थ्यासाठी आहे. आणि विद्यार्थी कोणासाठी? तर समाजात काम करणार आहे. हे जे आपण घडून आणायचा प्रयत्न करतो आणि लोक आता ते स्वीकारायला लागले आहेत, लोक पुढे यायला लागलेले आहेत. हा बदल दोघांच्या विषयी, उद्योगधंदे आणि व्यवसाय आणि शिक्षण क्षेत्र याच्यामध्ये जाणवतो आहे आणि हे सतत वाढावं, हे थांबू नये अशी या सगळ्या कुलगुरूंची इच्छा आहे. आणि त्यामुळं आपला रोल हा पुढची दहा वर्ष काय सतत काम करत राहावं आणि करत राहू असं मी म्हणेन.
educon थांबू नये अशी कुलगुरूंची इच्छा आहेच, पण त्याच्याचबरोबर आता सहा परिषदा झालेल्या आहेत.
हो,
या पुढच्या काळात educon कुठे आहे असं तुम्हाला दिसतं?
एज्युकॉनचा रोल आता त्यांचं जसं आपण वर्षातून एकदा पूर्वी भेटत होतो, ह्या सगळ्यांचा आग्रह आहे की वर्षातून निदान तीन ते चार वेळा भेटलं पाहिजे. नंबर दोन, ह्या बाबतीमध्ये विचारमंथन होऊन आपण या व्यासपीठावर जे मांडू ते सर्व भारताला लागू होईल आणि भारतातल्या कुठल्याही व्यक्ती किंवा जो आपण डिसिजन मेकर म्हणू, जो निर्णायक शिक्षण व्यक्ती आहे किंवा संस्था आहे किंवा क्षेत्र आहे, अधिकार आहे, शिक्षण मंत्री असतील, त्यांना याचा गांभीर्याने विचार करावा लागेल. आणि आपण कुठल्याही गोष्टीचा विरोध करत नाही, आपण हे होईल कसं, कशा पद्धतीने करता येईल, काय काय उपलब्ध, अशाच पद्धतीने बोलतो. तुमचं काय चुकलं आहे, तुम्ही कुठे कमी पडत हे आपण बोलतच नाही आणि बोलणार नाही. इतर लोक प्रयत्न करतायत त्याच्यामध्ये अडथळा आणत नाही, ऑन the contrary त्यांना मदत कशी होईल हा आपण प्रयत्न करतो. त्यामुळं ह्या सगळ्या विद्यापीठाच्या मुख्य प्रमुखांना educon हे अत्यंत आवडतं असं व्यासपीठ निर्माण झालं असं त्यांना वाटतं. आणि मला असं वाटतं की याचा सातत्याने त्यांच्या ज्या गरजा आहेत त्याला महत्व देऊन अल्टी शेवटी तो त्याचा केंद्रबिंदू विद्यार्थी आहे आणि विद्यार्थी म्हणजे समाज आहे. तर अशा पद्धतीने आपण हे काम करायचा प्रयत्न करणार. जसं जशी परिस्थिती बदलेल, जसं जशी काळाची गरज बदलेल, तसं तसं educon सुद्धा नवीन नवीन गोष्टीसाठी प्रयत्न करत राहील आणि नवीन नवीन गोष्टीमध्ये मदत करत राहील.
हे पुढच्याही काळात असंच घडत राहील अशी अपेक्षा आहे.
निश्चित. हो,
एज्युकॉनच्या निमित्ताने तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
शिक्षण आणि उद्योग या दोन क्षेत्रांच्या वेगवेगळ्या गरजांमध्ये विद्यार्थी हा केंद्रबिंदू असतो आणि याचा अंतिमतः लाभ नेहमी समाजाला होत असतो. समाजाच्या पुढच्या काळातल्या गरजा ओळखून आज एज्युकॉननं घेतलेला पुढाकार आणि केलेली सुरुवात निश्चितच पुढच्याही काळात सर्वांना सर्व क्षेत्रात उपयोगी ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करूया आणि थांबूया.
educon टू थाउजंड टेन वर आपण अजूनही चर्चा करणार आहोत, पण इथे घेऊया एक छोटासा ब्रेक.
चांगल्या अध्यापनासाठी प्राध्यापकांचेही प्रशिक्षण सातत्यानं झालं पाहिजे. त्यासाठी तज्ज्ञांचं सहकार्य आवश्यक आहे. यासाठी महाविद्यालयाच्या संचालकांनी पुढाकार घेणं गरजेचं असल्याचं मतप्रवाहही परिषदेत चर्चेला गेला.
And this is, this is something which is very important. This will allow India to graduate from our current effort of manpower development to world quality research and innovation. And that's something which is very much required to meet the challenge of the knowledge age, especially if we have to ensure that India's economy continues to scale new horizons and new businesses worldwide. Therefore, I think educon has been a platform at which we could echo some of these very important uh, initiatives which we all have to be uh, engaged into to strengthen and revitalize higher education in India. I wish to record my very personal appreciation of uh, Mister Uh, Pawar, uh, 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 who took in, uh, the, the chairman of Sakal, who took great initiative in conceiving the idea of educon. This was the sixth educon. I was very happy to participate in the educon at Malaysia also.
चांगल्या अध्यापनासाठी प्राध्यापकांचेही प्रशिक्षण सातत्यानं झालं पाहिजे. त्यासाठी तज्ज्ञांचं सहकार्य आवश्यक आहे. यासाठी महाविद्यालयाच्या संचालकांनी पुढाकार घेणं गरजेचं असल्याचं मतप्रवाहही परिषदेत चर्चेला गेला.
आपल्याकडे अनेक विशे विशेष योजना करता येतील. एकतर इंडस्ट्रीमध्ये जो काही एक्सपर्टीज आहे तो आपल्या शिक्षण संस्थांना कसा मिळेल ह्या दृष्टीने त्यांचे काही लोक जर आपल्याकडे सबॅटिकल घेऊन एखादा वर्ष आले, तसेच आमच्या कॉलेजचे जे फॅकल्टी टीचर्स आहेत त्यांना सुद्धा एखादं वर्ष इंडस्ट्रीमध्ये पाठवून ताळमेळ जर जमला तर तिथं काय चालतं हे आपल्या लोकांना समजेल आणि त्यांना आमची गरज काय आहे आणि आमची अडचण काय आहे हे इंडस्ट्रीच्या लोकांना समजेल आणि त्या अर्थाने एक एक चांगला प्रयोजन त्याच्यातनं सुरू होईल.
सकाळनं केलेल्या यशस्वी प्रयत्नांच्या समाधानाबरोबरच अपेक्षांची जबाबदारी खांद्यावर घेत सकाळनं श्रीलंकेचा निरोप घेतला आणि तोही पुढल्या वर्षी अधिक सक्रिय चर्चासत्र करण्याच्या निश्चयातूनच. educon टू थाउजंड टेनच्या या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबूया. नमस्कार.